नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली येथील आजदेपाडा येथील साईराज मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जातात. त्यात नवरात्रोत्सव हा सोहळा प्रामुख्याने साजरा होतो. यावर्षी मंडळाचे बावीसावे वर्ष असून मंडळाच्या संस्थापिका अध्यक्षा अलका काळण, संस्थापक अध्यक्ष जनार्दन काळण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली साईराज मित्रमंडळाच्या पदाधिकारी संगीता काळे, लक्ष्मी काळण, भारती वगळ, तुळसाबाई येळेकर, शुभांगी कदम, कांचन काळण, ममता सरमळकर, धनश्री काळण, शोभा गिराम, गीता पावसकर, रीता काळण, गौरी जोशी, श्रावणी सरमळकर, अर्चना काळण आदींसह अन्य महिला सदस्या कार्यरत आहे. काळण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ह्यावर्षी महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात येत आहेत. स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक पारितोषिक आणि रोज सहभागी महिला भगिनींना लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी व चांदीचे नाणे मिळत असल्याचे महिलांसाठी पर्वणी ठरत आहे.
पैठणीचा शेवटचा खेळ.